तर आजच्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे छानपैकी अशी रांगोळी काढून. तर तुम्ही बघताय मी दरवाजामध्ये सकाळी सकाळी उठल्या उठल्या पहिली रांगोळी काढून घेतलेली आहे.
हाय, हॅलो, ओम साईराम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आजचा ब्लॉग स्टार्ट करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर तुम्हा सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला आता मी चालले थोडं बाहेर, पूजेचं सामान आणायचं होतं, तर म्हटलं की जाऊन पटकन यावं.
तर चला आता मी मार्केटमधून आलेली आहे. जे काही पूजेचं साहित्य मला आणायचं होतं ते मी घेऊन आलेली आहे. आणि जेव्हाही कधी मला पूजा करायची असते तेव्हा महालक्ष्मीची म्हणावा किंवा कोणत्याही उपवास जेव्हा धरतो आपण त्याची पूजा करायची असते ना, तेव्हा सगळ्यात पहिलं मी जे आपलं मंदिर असतं घरातलं त्याची आधी पूजा करून घेते आणि त्याच्यानंतर मग बाकीची पूजा मी आवरून घेते. तर आता इथे मंदिरामधले जे काही देव होते ते सगळे माझे पूजून झालेले आहेत आणि मंदिराची देखील पूजा करून झालेली आहे. तर आता इथे मी महालक्ष्मीची स्थापना करणार आहे. तर त्यासाठी मी इथे आहे ना छान असं पाट ठेवायच्या आधी स्वस्तिक काढून घेते आणि स्वस्तिक काढून झाल्याच्यानंतर याच्यामध्ये वरती हळदी कुंकू टाकून त्याच्यावरती त्याची आधी पूजा करून घेते आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती पाट जो असतो आपला तो चौरंग तो ठेवते. तर इथे आता स्वस्तिकची पूजा करून झालेली आहे आणि आता मी इथे जे आपलं चौरंग मांडणार आहे. तर आता इथे चौरंग मी ठेवलेला आहे आणि आता रांगोळी जी आहे ती मी सगळ्यात शेवटी काढते, कारण की काय होतं ना, पूजा करताना वगैरे रांगोळी जर आपण आधी काढली ना तर तिथे आपली साडीचं वगैरे म्हणा किंवा ड्रेसचं वगैरे हे लागतं आणि मग ती खराब होते. म्हणून मग मी आधी सगळ्यात पहिली पूजा मांडून घेते आणि त्याच्यानंतर मग मी रांगोळी काढते. तर इथे बघा मी छान असा कलश जो असतो आपला घरातला त्याला छान असा हळदी कुंकू लावलेला आहे आणि स्वस्तिक देखील काढून घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी एक सुपारी आणि नाणं टाकलेलं आहे, त्याच्यानंतर तुळशीची पानं आणि थोडीशी गवत टाकलेले आहेत. आणि आता मी ही जी 5 पानांची जी आपली जुडी असते त्याच्यामध्ये मी सगळी पानं असतात आपली फळांची, ती फळांची पानं घेते, 5-5 पानं घेते आणि ती पूर्ण अशी कलशाच्या बाजूला लावून घेते. तुमच्याकडे जर तुम्हाला 5 पानं नाही भेटली, म्हणजे वेगवेगळ्या फळांची जर पानं नाही भेटली तर तुम्ही इथे आपली खाऊची पानं असतात ती 5 मांडली तरीसुद्धा चालतात. पण इथे मला मार्केटमध्ये ही 5 फळांची फांद्या भेटल्या होत्या, तर मग मी त्या घेऊन आले होते आणि त्याला छान असं कलशावरती मी मांडलेलं आहे. तर आधी मी इथे नारळाची पूजा करून घेते, नारळाला हळदी कुंकू वगैरे लावून घेणार आहे मी चारी बाजूने आणि त्याच्यानंतर नारळ याच्यामध्ये ठेवणार आहे. तर आता इथे मी आधी एक जे झाडाचं हे होतं ते आधी लावून घेतलेलं आहे पानं आणि त्याच्यानंतर आता जेवढी पानं अरेंज होतील तेवढी सगळी मी इथे व्यवस्थित लावून ठेवणार आहे. तर इथे मंथनचे पप्पा मला सांगत होते की इथे थोडासा नारळ जो आहे तो असा तिरका वाटतोय वगैरे, तर मी ते सरळ करत होते. तर आता इथे जेवढी पानं बसतील तेवढी सगळी पानं याच्यामध्ये लावून घ्यायची आहेत.
तर इथे आपल्या कलशाला आहे ना 5 फळांची 5 पानं लावून झालेली आहेत आणि आता इथे मी ठुशी घालणार आहे. तर ठुशी मी आधी घालायला हवी होती, पण माझ्या परत लक्षात आलं की ठुशी घालायची राहिली आहे. तर आता इथे मी ठुशी घालते. आणि आता इथे तुम्ही जे काही आणलं असेल कानातले म्हणा किंवा डोळे वगैरे ते तुम्ही इथे घालू शकता. तर इथे मी पण आहे ना असं डोळ्यांचं जे पूर्ण आपल्याला सेट मिळतो ज्याच्यामध्ये नाक वगैरे असं ते तसलं आणलं होतं आणि ते आता मी इथे देवीला लावून घेणार आहे व्यवस्थित. तर आता इथे मी नारळाला छान अशी नथसुद्धा लावून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता नारळ किती सुंदर दिसतोय. तर आता एका चौरंगावरती आपल्याला ना हिरवा कपडा किंवा लाल कपडा तुम्हाला जे भेटेल तो इथे अंथरायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला मूठभर असे तांदूळ पसरवून ठेवायचे आहे आणि त्या तांदळावरती सुद्धा आपल्याला थोडासा हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती कलश वगैरे ठेवायचा आहे आपल्याला. तर आता इथे मी देवीचा एक फोटो आणलेला छोटा, तो मी इथे त्याचीही पूजा करून घेते आणि तोही तिथे मी मांडणार आहे. तर अर्धे देव जे आहेत ते मी मंदिरामध्ये ठेवलेले आहेत आणि इथे फक्त एक लक्ष्मीचा फोटो मी ठेवलेला आहे. तर आता इथे व्यवस्थित जे कलश होता तो मी ठेवून घेतलेला आहे. तर इथे बघा आता आपल्याला घालायची आहे वेणी, तर मी वेणीसुद्धा घालून घेतलेली आहे व्यवस्थित. आणि आता आपल्याला ह्याच्यावरती चुंदरी वगैरे ठेवायची आहे. तर चुंदरीसुद्धा ठेवून झालेली आहे आणि आता छानपैकी फुलांनी असं सजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी बघा जो कलश होता त्याच्या बाजूने अशी छान फुलं लावून घेते तांदळाच्या इथे, म्हणजे दिसायला कसं खूप सुंदर आणि छान वाटतं. तर इथे असं फुल प्रत्येक देवाच्या पुढे असं एक एक फूल ठेवायचं आहे आपल्याला. तर इथे बघा आता मी ते सगळे जे देव आहेत ते मी मांडते आणि छान अशी त्याची पूजा करून घेते. आणि आता छान श्रीयंत्राची सुद्धा पूजा करून मी तिथे ते मांडणार आहे व्यवस्थित. तर आता हे सगळं झालेलं आहे आणि आता सगळ्या देवांना परत एकदा व्यवस्थित हळदी कुंकू वगैरे लावून घ्यायचा. तर इथे ना मी नारळाला पूर्ण सजवल्याच्या नंतर हळदी कुंकू लावला नव्हता, म्हणून मग मी परत ह्याला व्यवस्थित असा हळदी कुंकू लावून घेते. तर छान असा हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे, म्हणजे कसं देवीचा जो मुखवटा असतो ना तो खूप छान दिसतो. आता बरेच जण इथे मुखवटा वगैरे वापरतात, पण मी नेहमी नारळाची अशीच पूजा करते. मी मुखवटा वगैरे असा आणून लावलेला नाही आहे कधी. मी आतापर्यंत फक्त नारळाला असं छान सजवून त्याची अशी पूजा करून घेते. तर आता इथे राहिलेली फुलं मी मध्ये जे कडेला आहे ते लावून घेते व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर इथे एक पानावरती सुपारी ठेवलेली आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू आणि अक्षता वाहिलेल्या आहेत मी. तर सगळ्यात पहिलं आधी त्याची पूजा करायची असते, पण मला ना सुपारीच भेटली नाही, म्हणून मग मी परत यांना पाठवलं खाली आणायला आणि त्याच्यानंतर मग मी ती सुपारी हे केली. आता आपल्याला इथे देवीची ओटी भरून घ्यायची आहे. तर मी पहिल्या दिवशी देवीची ओटी भरून घेते. तर व्हिडिओ थोडा मी पळवलेला आहे कारण की खूप घाई गडबडीत बनवलेला आहे आणि खूप सारी घरात कामं पण होती. तर आता इथे मी जी आपली अष्टरची फुलं असतात ती वाहिलेली आहे इथे देवाला. एक छान असा गुच्छाच मी आणला होता, जेणेकरून जर कोणी आलंच तर त्यांना ते देता येईल म्हणून मग मी अष्टरची फुलं आणून ठेवली होती. आणि आता इथे फळांचं ताट देखील मी ठेवलेलं आहे. आता आपल्याला ना इथे बाजूला रांगोळी काढून घ्यायची आहे पाटाच्या भोवती. तर मी शेवटी रांगोळी काढते, कारण की काय होतं ना, पूजा वगैरे मांडताना ना बऱ्याचदा ना रांगोळी पुसली जाते आणि मग ते खराब होते. त्याच्यामुळे मग मी काय करते, आधी पूजा मांडून घेते आणि त्याच्यानंतर मग मी रांगोळी काढायला घेते. तर आता इथे आपली पूजा तर करून झाली होती, तर रांगोळी काढायची होती. रांगोळी झाल्याच्यानंतर मी इथे छानपैकी पोथी वाचणार आहे आणि देवाला नैवेद्य दाखवणार आहे. तर आज ना मी स्वयंपाक करतानाचा व्हिडिओ काढलेला नाही आहे, कारण की खूप घाई होती सकाळी, खूप गडबड झाली माझी आणि त्याच्यामध्ये मनूसुद्धा आजारी पडलेला आहे. तर मनूचं आज ना पोट वगैरे दुखते, तर त्याला ना मला दवाखान्यात पण घेऊन जायचं होतं. तर म्हटलं की पटकन पूजा वगैरे आवरते आणि त्याच्यानंतर मग मी मनूला घेऊन दवाखान्यात जाणार आहे. त्याची एक्झाम चालू आहे म्हणून मला थोडंसं टेन्शन आले, कारण की त्याला एक्झामच्या वेळेला प्रत्येक वेळेला त्याचा असा प्रॉब्लेम होतो की तो आजारी पडतो. आणि आज माझी पूजा पण होती, घरात खूप सारी कामं पण करायची बाकी होती आणि त्याला दवाखान्यातसुद्धा न्यायचं होतं, म्हणून मग मी इथे पटापट पूजा आवरत होती. तर पूजा तर माझी आवरून झालेली आहे, स्वयंपाक मी पटकन करून घेतला होता आधीच आणि त्याच्यानंतर मग मी सकाळी उठल्या उठल्या पहिली रांगोळी काढून घेतली. तर आज मनूला घेऊन जायचं आहे दवाखान्यात, त्याच्यामुळे मग मी फटाफट हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ छोटाच मी बनवलेला आहे, तर I hope की तुम्हाला आवडेल हा व्हिडिओ. आणि जर पूजा मांडताना किंवा काही करताना जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर नक्की मला कमेंटद्वारे तुम्ही सांगा. तर हे बघा, आता मस्तपैकी अशी इथे रांगोळी काढून झालेली आहे. तर जी आठवली ना ती पटपट काढून घेतलेली आहे, कारण की अशा वेळेला ना काही सुचत नाही काय काढायचं वगैरे. तर इथे मी छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. आणि जे व्हाईट कलरची मी फुलं काढली होती ना त्याच्यामध्ये मला पटकन आठवली की ते व्हाईट आहे ना ते थोडंसं जरा ब्लर दिसत होतं, म्हणून मग मी त्याच्यामध्ये थोडासा असा रेड कलर टाकला, जेणेकरून रांगोळी जी आहे ना ती खूप छान आकर्षक दिसेल. तर इथे आता आपली रांगोळी छान अशी काढून झालेली आहे. तर आता मी पटकन आता रांगोळी काढून झाली तर मी पोथी वगैरे वाचून घेते. पोथी वाचायच्या आधी मी इथे छान असा दिवा वगैरे लावून घेणार आहे, अगरबत्ती वगैरे लावून घेणार आहे. तर आज ना मी धूप संध्याकाळी करणार आहे. तर मी आधी पूजा वगैरे आवरून घेतली, तर म्हटलं पटकन पोथी वगैरे वाचून घ्यावी.
मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले, थोडे मीठ वाढले. अन्नपदार्थात मिसळताच बेचव अन्नाला चव आली. हा मिठाचा उपयोग, श्यामबाला पतीला म्हणाली. मालाधरालाही तिचे म्हणणे पटले. थोडक्यात, जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करते त्यांना लक्ष्मीदेव प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उठू नये, मातू नये. नित्यनेमाने महालक्ष्मी व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करेल.
तर इथे आता पोथी वाचून झाली, तर मी पोथी ना पटापट वाचून घेतली, कारण की ते बाजूला ना मनू बसलेला आणि तो सतत मला बोलत होता की मम्मी माझं पोट दुखतंय, डोकं दुखतंय, तर मग दवाखान्यात जायचं आहे का? तर मग मी त्याला ना माझं लक्षच नव्हतं ॲक्च्युली खरं तर. मग मी फटाफट देवाची पूजा वगैरे केली आणि पोथी वाचून घेतली आणि आता मी त्याला घेऊन चालले दवाखान्यामध्ये. तर आजचा व्लॉग मी इथे स्टॉप करते, परत भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.